नमस्कार मित्रांनो, तुमचा आवडतं थोडं तुझं आणि थोडं माझं मालिका आज तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत खास अपडेट. आपली ही लाडकी मालिका आता प्रेक्षकांच्या मनावर राज्य करते आणि याच प्रेमाच्या वर्षावात मालिकेने नुकताच एक महत्त्वाचा टप्पा पार केला आहे. थोडं तुझं आणि थोडं माझं यशस्वीरित्या दोनशे भागांचा टप्पा पूर्ण केला आहे. या आनंदात निर्मात्यांनी आपल्यासाठी खास भेट आणली आहे, मालिकेतील आतापर्यंतच्या सुंदर आणि अविस्मरणीय क्षणांचा एक खास मॉन्टॅज. तुम्ही लवकरच या मालिकेत एक नवीन मॉन्टॅज पाहू शकणार आहात, ज्यात असतील मालिकेतील तुमच्या आवडत्या पात्रांचे आणि घटनांचे सुंदर क्षण. पुन्हा एकदा त्या आठवणींना उजाळा देण्यासाठी तयार रहा. बातमी इथेच संपत नाहीये. दोनशे भागांचा यशस्वी प्रवास पूर्ण केल्यानंतर आता मालिकेत येणार आहे एक मोठा बदल. आपली ही आवडती मालिका आता एक नवीन रूपात तुमच्या भेटीला येणार आहे. निर्मात्यांनी मालिकेत काही महत्त्वपूर्ण बदल करण्याचा निर्णय घेतला आहे. हे बदल काय असतील, कथा पुढे कशी जाईल, तुमच्या आवडत्या पात्रांच्या आयुष्यात काय नवीन घडणार आहे, याबद्दलची अधिक माहिती लवकरच तुमच्यापर्यंत पोहोचेल. तोपर्यंत मालिकेचा हा नवीन मॉन्टॅज नक्की बघा आणि आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा तुम्हाला आतापर्यंत प्रवास कसा वाटला, तसेच मालिकेतील येणाऱ्या बदलांविषयी तुमचे काय विचार आहेत हे देखील आमच्यासोबत शेअर करायला विसरू नका. थोडं तुझं आणि थोडं माझं याच्या नवीन प्रवासात व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया नवीन अपडेटसह. धन्यवाद.